कारण पहा ना, आपले स्वभाव सुद्धा फुलांसारखेच आहेत ना. माणसांना दोन हात, दोन पाय, दोन डोळे, एक नाक हे अवयव सेमच असतात, पण स्वभाव मात्र प्रत्येकाचा हा वेगवेगळा असतो आणि स्वभावाची छाप त्या व्यक्तिमत्वावर पडते.
Bluetooth disconnected.
काही माणसं असतात ती अबोलीच्या फुलासारखी अबोल असतात, व्यक्तच होत नाही. उगाच फुलाला अबोली नाव पडलं असेल का? ती अबोलीची फुलं दिसतात फार सुंदर, पण कुठल्या तरी एका कोपऱ्यात बसून गुपचूप फुलल्यासारखी दिसतात. काही माणसं असतात सदाफुलीच्या फुलासारखी, सदाबहार, हसतमुख असतात. आपल्यालाच प्रश्न पडतो की यांना नेहमीच कसे बुवा हसू येतं, यांना काही सिरियसनेस कळतच नाही का? खरं तर हा आपलाच प्रॉब्लेम असतो, हे आपल्यालाच कळत नाही. काही माणसं असतात टपोऱ्या गुलाबासारखे दिमागदार, प्रतिष्ठित. मानापमानाच्या वेळी समारंभाची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी यांचीच आठवण असते. पण जसे गुलाबाचे फूल जास्त वेळ हाताळू शकत नाही, त्याचे काटे बसतात की नाही, तसे यांचे स्वभाव असतात. जास्त वेळ यांच्याजवळ थांबलो तर कधी आपला अपमान करतील कळणार नाही. काही माणसं असतात ती प्राजक्ताच्या फुलासारखी. फुलं कशी टवटवीत, सुंदर, भरभरून आनंदी. आता सूर्य उगवणार, आता सूर्य उगवणार, आणि सूर्य उगवायच्या आधीच फुलतात काय आणि सूर्य उगवायच्या आधीच टपाटपा झाडावरून खाली आनंदाने उड्या काय मारतात. काही माणसंही अशीच असतात ना, पारिजातकाच्या फुलासारखी अतिउत्साही, काही भेटण्याआधीच आनंद साजरा करणारी. काही प्राजक्ताची फुलं जशी आणि प्राजक्ताची फुलं जशी साध्या ओंजळीतील हाताच्या उष्णतेने सुद्धा कोमेजून जातात, तशी माणसं छोट्याशा कारणानेही निराश होऊन जातात. काही माणसं असतात लाल बुंद जास्वंदासारखी, रागीट, भली मोठी, मी इथे आहे अजून असं एकमेव लक्ष वेधून घेणारी. यांची दखल नाही घेतली ना तर जागेवरच आखडून बसतात. त्यामुळे लगेच पहिला मान यांना हा द्यावाच लागतो. काही माणसं असतात शेवंतीच्या फुलासारखी, एकदा फुलली का फुलली, मग ऊन असो नसो, पाणी असो नसो, चांगली आठ दहा दिवस त्याच झाडावर टवटवीत राहतात. काही माणसं असतात लाजाळूसारखी, इतकी लाजाळू की रडताना पण लाजतात, रागवतानाही लाजतात, जेवतानाही लाजतात, बाजारात जातानाही लाजतात आणि फोनवर हॅलो म्हणतानाही लाजतात. पूर्ण दिवस यांचा लाजतच संपतो. काही माणसं असतात बकुळीच्या फुलासारखी, बालपणात, तरुणपणात, वार्धक्यात आणि मृत्यूनंतरही दुसऱ्यांच्या उपयोगी पडणारी.
सदा टवटवीत राहणारी. मदनाच्या बाणालाही म्हणे बकुळीचीच फुले होती. घरात पूर्वजांच्या फोटोलाही याच फुलांचा हार असतो. यांच्या ठाई काही भेदभावच नसतो. मला हीच जागा का, मला तीच जागा का, असं काही म्हणणं नसतं यांचं. काही माणसे झेंडूसारखी सदैव तत्पर, हाकेसरशी हाताशी येतात. सेवा हीच त्यांची आवड. प्रत्येकाला आपुलीशी वाटतात. फक्त हाक द्या, लगेच ही झेंडूची फुलं दत्त म्हणून हजर, तशी ही माणसं हजर. काही माणसं चिनी गुलाबासारखी खूप कंजूस. त्यांच्या मुखात कोणासाठी दोन कौतुकाचे शब्द येत नाही. फक्त आमच्यासारखे आम्हीच. असो, अशी किती फुलांची आठवण काढावी. जे न देखे रवी ते देखे कवी. सर्व फुले आपापल्या जागी सुंदर आहेत. सर्व फुलं मोहात पाडणारी आहेत. तसेच माणसांचे स्वभावही आपापल्या जागी योग्य असतात. या जगण्यावर, या जन्मावर शतदा प्रेम करावे. आनंदाने खुलावं, फुलावं, बहरावं आणि बागडावं.